तुला राशीच्या मित्रांनो, duniyadari सोडून आपलं ध्येय गाठा. होय मित्रांनो, लोक काय बोलतात त्याला फारसं महत्त्व देऊ नका. लोकांचं काम आहे बोलणं, पण तुमचं काम आहे फक्त तुमच्या उद्दिष्टाकडे लक्ष ठेवणं. बाकी लोकांना उत्तर आपोआप मिळेल. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा आज तुमचे स्वतःचे लोकही तुम्हाला थांबवत असतील, टोचून बोलत असतील, हे करू नको, ते करू नको. पण मित्रांनो, तुम्हाला कुणाचं ऐकायचं नाही. फक्त तुमच्या ध्येयाकडे लक्ष द्या, कारण तुम्ही आधीच खूप लोकांचं ऐकलंय. बघा मित्रांनो, असा एक नॉईस आहे, मे महिना सुरू झालाय आणि सुरुवातीलाच तुम्हाला वाटत असेल की हे काय घडतंय. पाहत राहा, जसजसा मे महिना पुढे जाईल तसं तुमचं आयुष्य पूर्णपणे हादरणार आहे. कारण मित्रांनो, जेव्हा शनी आणि राहू एकत्र येतात तेव्हा माणसाच्या जीवनात अनेक प्रकारच्या अनपेक्षित घटना घडतात. पण त्या घटनांपासून सावध राहून तुम्हाला हा महिना खास बनवायचा आहे. तुला राशीच्या मित्रांनो, शनिदेवांचा असा महासंयोग या महिन्यात तयार होत आहे की फक्त एका कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खायला दिली तरी तुमच्या जीवनातील मोठमोठ्या अडचणी दूर होतील. मग लाखो करोडोंचं कर्ज असो तेही सहज उतरू शकतं. जर तुमचं लग्न झालेलं नसेल तर तेही लवकरच होईल. घर हवं असेल, गाडी हवी असेल, सगळं पूर्ण होईल. शनिदेवांची अशी कृपा तुम्हाला लाभेल की प्रत्येक गोष्ट सहज होईल. हे खरंच आहे मित्रांनो की मे महिना तुमच्या आयुष्यातील सर्वात जबरदस्त महिना ठरणार आहे. या महिन्यात शनीसह राहू देखील तुमच्यावर प्रसन्न आहे. संपूर्ण महिना राहू आणि शनी तुमच्यावर कृपा करतील. फक्त तुम्हाला एक लहान गोष्ट करायची आहे, एका कुत्र्याला एक लहानशी वस्तू खायला द्यायची आहे. मग तुम्ही कितीही संकटात असाल, तुमचे जीवन सुंदर होईल. तुला राशीच्या मित्रांनो, मी हे पूर्ण विश्वासाने सांगतोय की तुम्हा लोकांच्या आयुष्यात खूप अडचणी आहेत, मग ती पैशांची असो, घरगुती भांडणं असो, कर्जाची अडचण असो किंवा वैवाहिक अडचण. तुम्ही सर्व बाजूंनी त्रस्त आहात. पण फक्त एका कुत्र्याला ही लहानशी वस्तू खायला दिली तर तुमचे जीवन एकदम बदलून जाईल. अगदी तुमचे शत्रूही काही वाईट करू शकणार नाहीत.
शनी आणि राहूच्या एकत्र योगामुळे या मे महिन्यात काही विचित्र, अनपेक्षित घटना घडू शकतात. पण जर तुम्ही या उपायांवर विश्वास ठेवून आचरण केलं तर तुमचं संपूर्ण नशीब बदलेल. आणि ही गोष्ट मी उगाच नाही बोलत, यामागे आध्यात्मिक विज्ञान आणि अनुभवी गुरूंचा आशीर्वाद आहे. तुला राशीच्या मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, कुत्रा हा बाबा भैरवनाथांचा वाहन मानला जातो आणि शनिदेवाचा सेवक देखील आहे. म्हणून जर तुम्ही या कुत्र्याला एक छोटीशी वस्तू खायला दिली तर शनिदेवाची कृपा तुमच्यावर निश्चित होईल आणि त्याच कृपेने तुमचे जीवन स्वर्गाहूनही सुंदर होईल. हे लक्षात ठेवा, या मे महिन्यात महाधनलक्ष्मी योग देखील तयार होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात धनलाभाचे योग तयार झाले आहेत. तुमचं आयुष्य या एका महिन्यामुळे पूर्ण बदलू शकतं. म्हणून मित्रांनो, मी सांगतोय ही वेळ फार महत्त्वाची आहे. पहा मित्रांनो, अशा अनेक लोकांची उदाहरणं आहेत ज्यांच्या पूर्वजांनी खूप चांगले कर्म केले होते, जमिनी घेतल्या होत्या, धन संचय केला होता आणि म्हणूनच आज त्यांच्या पिढ्या सुखी आहेत. त्यांच्या पुढच्या पिढ्यांनाही पैशाची कमी भासणार नाही. आता वेळ आहे की तुम्ही ती पिढी बना जी पुढच्या सात पिढ्यांचं भविष्य उज्ज्वल करेल. तुला राशीच्या मित्रांनो, हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्हाला लोकांच्या बोलण्याला दुर्लक्ष करून फक्त आपल्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करावं लागेल. हा मे महिना तुमच्या आयुष्यात इतका प्रभावी ठरणार आहे की फक्त या एका उपायामुळे, कुत्र्याला एक लहान वस्तू खायला दिल्यामुळे तुमच्या सात जन्मांतील गरिबी नाहीशी होईल. एवढं धन मिळेल की साठवणही कठीण जाईल. शेवटी मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा प्रामाणिक श्रद्धेने लिहा, जय शनिदेव, जय शनिदेव, जय शनिदेव. यामध्येच तुमचं भाग्य लपलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही लहानशी वस्तू कोणती हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुला राशीच्या मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही ज्या व्हिडिओची वाट पाहत होता तो व्हिडिओ आज तयार झालाय आणि तुम्हीच तो पाहत आहात. खरंच सांगतो, जो कोणी हा व्हिडिओ पाहणार नाही तो फार मोठा दुर्दैवी असेल, कारण हा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीचे जीवन बदलून टाकणार आहे. जर एखादा व्यक्ती सांगितला की तू हे करू नकोस, हे ठीक नाही आहे, तर तुम्ही त्याची गोष्ट मानता का? आणि मग जर तिसऱ्या व्यक्तीने सांगितलं की तू हे करू नकोस, तर तुम्ही तेही ऐकून त्यात बदल कराल का? मान लीजिए, उदाहरण देतो. तुम्ही एक सुंदर पांढऱ्या रंगाचा शर्ट घालून बाहेर पडला आहात.
कोणी सांगितलं की हा शर्ट तुझ्यावर चांगला दिसत नाही, तर तुम्ही घरी जाल आणि तो शर्ट काढून दुसरा काळा शर्ट घालाल. तुम्ही पुन्हा बाहेर पडता आणि लोक सांगतात की काळा शर्टही तुझ्यावर चांगला नाही दिसत, तर तुम्ही काळा शर्टही काढून टाकाल. पहा मित्रांनो, लोकांना बोलण्याचा अधिकार असतो, पण तुम्ही लोकांच्या शब्दात येऊन त्याचं पालन करत राहता. परंतु आता तुम्हाला हे थांबवायचं आहे. या महिन्यात तुम्हाला लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्याच्या शब्दात येत नाही. तुम्हाला फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष देणं आहे. तुला राशीच्या मित्रांनो, दररोज सकाळी तुम्ही स्वतःला विचारायला हवं की मी माझ्या मंजिलच्या दिशेने जात आहे का, किंवा मी फक्त वेळ घालवत आहे. तुमच्यातले अनेक लोक फक्त वेळ घालवत असतील. मित्रांनो, वेळ एकदा गेला की परत येत नाही. तुम्ही वेळ घालवत राहता आणि तुमचं ध्येय गाठण्यात कमी पडता. पण आशा आहे की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्यावर तुम्हाला तुमचं जीवनाचं खरं उद्दिष्ट समजेल. मित्रांनो, कुत्र्याला एक लहान गोष्ट खायला देणं हे केवळ एक छोटंसं उपाय आहे, कारण आपल्या धर्मात आणि शास्त्रांमध्ये कुत्र्याचं एक खास महत्त्व आहे. कुत्रा हा एक विश्वासू प्राणी आहे, पण त्याचबरोबर शनिदेवाचा सेवक आणि बाबा कालभैरवनाथाचा वाहन आहे. अशा स्थितीत तुम्ही कशाही कुत्र्याला, काळ्या कुत्र्याला किंवा इतर कोणत्याही कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खायला दिली, जी मी सांगणार आहे, तर तुमचे जीवन सर्व समस्यांपासून मुक्त होईल. धनाच्या किल्लतीमध्ये असलेले, एखाद्या व्यक्तीला व्याधीने त्रास होत असलेल्या किंवा विवाहात अडचणी असलेल्या अशा सर्वांना या उपायामुळे लाभ होईल.